आम्ही आज माझा मतदान इथे श्रॉफ हायस्कूलला नोंदवलेला आहे आणि सगळे नंदुरबारकरांसाठी माझं हा निवेदन आहे की त्यांनी पुढे येऊन आज इथे मतदानचा दिवस आहे तर मतदान करा वाट पाहू नका संध्याकाळची किंवा ऊन कमी होईल आता जे काही आहे तुम्हाला मतदान करायचं आहे हा आपला अधिकार पण आहे आणि ते वापर केलाच पाहिजे आणि आपण जर बघितलं तर नंदुरबारमध्ये तसा चांगला प्रतिसाद आहे आपल्या काही भागात फार चांगला प्रमाणात मतदान होतो आहे प्रत्येक ठिकाणी मोठी मोठी ते लाईन जे आहे ते लोकांची म्हणजे ते वाट पाहत आहेत व मतदान करण्यासाठी तर तोच हाच जे, जे तो आपला उत्साह आहे तर तसा कायम राहू आणि मग सगळ्यांनी पुढे येऊन मतदान कराप्रेती घेऊन जा भरपूर हाऊस टू हाऊस डोर टू डोअर जनजागृती केलेली आहे लोकांपर्यंत पोहोचले आहे वोट इन्फॉर्मेशन स्किप्ट जेव्हा पाठवली तेव्हा पण पूर्ण डिटेल सगळ्यांना दिलेली आहे भरपूर स्ट्रीट ड्रामाज आपले काही जिंगल्स वगैरे काही आपले जे घंटागाडीवर मेसेजेस असतो ते आम्ही तिथे फिरवलेले आहे घंटागाडी किंवा असे काही ई डी व्हॅन्स वगैरे त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जनजागृती झाली आहे आणि त्याचे परिणाम आज आहे थँक्यू सगळे नंदुरबारकरांसाठी आमची एक विनंती आहे की सगळ्यांनी पुढे येऊन मोठ्या मत मोठ्या प्रमाणात मतदान करायचे आज आपला मतदानाचा दिवस आहे तर सगळ्यांनी घराचे बाहेर पडायचे आहे आणि बाहेर येऊन मतदान करायचे आहे त्यांचा अधिकार आहे तुमचा हा मत आहे ते तुम्ही टाका हीच माझी विनंती थँक्यू